नमस्कार, प्रियाज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत राखी पौर्णिमा स्पेशल व्हेज थाळी. ही थाळी मी घरच्याच अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून बनवलेली आहे. घरच्याच साहित्यापासून आपल्याला अशी खास अशी चमचमीत थाळी कशी बनवायची हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. थाळीमध्ये दाखवलेली रसमलाई याची पोस्ट मी ऑलरेडी केलेली आहे, त्याची लिंक मी डोक्यावरही देते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे आपण सुरुवातीला नारळी भात बनवणार आहोत. इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नारळी भातासाठी कोणताही सुगंधित तांदूळ तुम्ही वापरला तरीही चालेल. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. इथे आपण सुरुवातीला भात शिजवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 1 वेलची व 3 ते 4 लवंगा ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर थोडेसे मीठही ॲड केलेले आहे. आता पाण्याला उकळी आली की आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तूप ॲड करून घेऊया. तुपामुळे काय होते, भात खूप सुटसुटीत बनतो, भाताची शिते एकमेकाला अजिबात चिटकतही नाहीत व तुटतही नाहीत. आता पाण्याला उकळी आली की आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये ॲड करून घ्यायचा. आता हा तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 7 ते 8 मिनिटात हा लगेच राईस शिजतो. हे बघा, राईस व्यवस्थित शिजलेला आहे, जास्तही शिजवायचा नाही. या पद्धतीने आपल्याला मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. आता राईस आपला शिजलेला आहे. आता तो मी नितळून त्यातले पाणी काढून घेते. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे मी तूप घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 वेलची, त्याचबरोबर 2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंगा ॲड करून घेऊया. यामुळे या भाताला खूप सुंदर अशी टेस्ट येते, त्यामुळे हे तुम्ही नक्की ॲड करा. तसेच इथे मी 1 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. हा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही खाऊन किंवा किसून घेतला तरीही चालेल. तसेच इथे मी 1 वाटी गूळही ॲड केलेला आहे. हा काळा गूळ आहे, ज्याला चिक्की गूळ असेही म्हणतात. यामुळे या राईसला खूप छान असा कलर येतो. तसेच हा गूळ हा थोडासा गोड असतो, त्यामुळे हा राईस यामुळे खूप सुंदर लागतो. तसेच आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया व एक 5 ते 6 मिनटं याला व्यवस्थित एकजीव असं शिजवून घ्यायचं. तुम्हाला हे जरी पातळ दिसत असेल किंवा सैलसर दिसत असेल तरी पण आपण जेव्हा भातामध्ये ॲड करतो किंवा 4 ते 5 मिनिटांत शिजवतो त्यामुळे थोडेसे ते घट्ट होते. हे बघा, आता या स्टेजला आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेला राईस ॲड करून घ्यायचा आहे. आता राईसमध्ये ॲड केलेले लवंग किंवा दालचिनी तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. आता हे बघा, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तसेच यामध्ये मी थोडेसे केशर व दुधाच्याही काड्या ॲड केल्या आहेत, त्यामुळे याला कलर खूप सुंदर आलेला आहे.
आता आपल्याला याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं व्यवस्थित मुरून किंवा शिजून द्यायचं आहे. त्याच्या आधी मी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स व वेलची ॲड करून घेते व किंचित असे मीठ. हे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालेल, परंतु याने याची चव खूप छान वाढते. आता झाकण ठेवूया व एक 5 ते 6 मिनटं किंवा 7 ते 8 मिनटं याला शिजवून घ्यायचं. आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आपला नारळी भात तयार झालेला आहे. कधी पण गोडाचा पदार्थ हा सुरुवातीला बनवून घ्यायचा जेव्हा आपण थाळी बनवतो, कारण की त्याला दुसरा कोणताही वास मग लागत नाही. आता आपण सुरुवातीला पुरीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी परातीमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण एक 1.5 चमचा बारीक रवा ॲड करून घ्यायचा, तसेच एक छोटा चमचा साखर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. पुरीची कणिक नेहमी सुरुवातीला मळून ठेवायची, म्हणजे जेव्हा आपण शेवटी पुऱ्या तळतो तोपर्यंत कणिक व्यवस्थित भिजते. आपल्याला यामध्ये थोडेसे 2 ते 3 चमचे कडकडीत तापून घेतलेले तेलही ॲड करून घ्यायचे आहे. यामुळे काय होते, पुऱ्या खूप मस्त अशा खुसखुशीत बनतात. आता आपण जसे चपातीची कणिक भिजवतो त्याच पद्धतीने भिजवून घ्यायची. फक्त चपातीची कणिक थोडीशी सैलसर असते, आपल्याला हे घट्ट असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता यावर थोडेसे तेल लावायचे, परत एकदा याला व्यवस्थित असे मर्दून किंवा मळून घ्यायचे व एक झाकण ठेवून आपल्याला याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, कणिक घट्टच मळायची, सैलसर अजिबात मळायची नाही, नाहीतर पुऱ्या व्यवस्थित होत नाहीत. आता याला झाकण ठेवून मी बाजूला ठेवून घेते. आता आपण भाजी बनवून घेऊया. इथे आपण फ्लावर व बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मोठा कांदा स्लाइसमध्ये चिरून ॲड करून घेते. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टॅमॅटो, अर्धी वाटी खिसलेले खोबरे, एक मिरचीही मी ॲड करते. त्याचबरोबर इथे मी काजू व जे मगजबी असतात ते दुधामध्ये भिजत ठेवलेले होते तेही यामध्ये ॲड करून घ्यायचे. ते मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीरही यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता ते मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा मोहरी, एक मोठा चमचा जिरे, एक 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र व लवंगा ॲड करूया. यामुळे या भाजीला खूप छान अशी चव येते व रोजची नेहमीची जी भाजी बनवतो त्यापेक्षा चवीला थोडीशी वेगळी बनते.
आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेली पेस्ट ॲड करून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला यातले पाणी आटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, कारण की आपण कच्चा टमाटर व कच्चे कांदा वापरलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण 1 चमचाभर आलं लसणाची पेस्टही ॲड करून घेऊया. आता ही या मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये मसाले ॲड करूयात. त्यासाठी 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला, तसेच यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी ॲड करते, यामुळे या भाजीला खूप छान अशी चव येते. तसेच यामध्ये मी 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला व 1 छोटा चमचा काश्मीरी चिली पावडर कलरसाठी ॲड करते. तसेच यामध्ये 1 मोठा चमचा धनेपुडीही ॲड करते. आता हे मसाले खूप कोरडे दिसत आहेत. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी ॲड करूया व हे मसाले व्यवस्थित शिजवून घेऊयात. गरम पाणीच ॲड करायचे म्हणजे चव अजिबात बदलत नाही. आता याला तेल सुटस्तोपर्यंत आपण परतून घेऊया किंवा शिजवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनिटातच याला तेल सुटायला सुरू होते. आता यामध्ये आपण 1 वाटी फ्लावर तसेच 1 वाटी बटाटा ॲड करायचा. फ्लॉवरची भाजी करताना नेहमी फ्लॉवर जास्त बारीक चिरायचा नाही, मोठा ससा चिरायचा. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया. तुम्हाला ज्या पद्धतीची ग्रेव्ही आवडते त्या पद्धतीची तुम्ही पाण्याची प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला अजून थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणीही ॲड करू शकता. इथे मला थोडेसे घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडेसे मी पाणी यामध्ये ॲड करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण मसाले भात बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक 4 ते 5 चमचे तेल, त्याचबरोबर त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी व एक मोठा चमचा जिरे ॲड करून घेते. तसेच 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पाने ॲड करायची आहेत. तसेच इथे मी एक 2 तमालपत्रे, 5 ते 6 लवंगा व 2 दालचिनीचे तुकडे ॲड करते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे. इथे मी घरी अवेलेबल असलेल्याच भाज्या वापरणार आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या स्लाइटमध्ये चिरून यामध्ये ॲड करून घ्यायच्या.
आता आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत याला भाजून घ्यायचे आहे. इथे माझे स्टार फूल ॲड करायचे राहिले होते, ते मी आता ॲड करून घेते. स्टार फूलमुळे मसाल्या भाताला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की ॲड करा. इथे माझ्याकडे पावटा आहे, तर इथे मी एक वाटी पावटा ॲड करून घेते. पावटा शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला मी पावटा ॲड करून घेतलेला आहे. आता पावटा व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. आता यामध्ये मी एक वाटी टमाटर ॲड करते. मी टमाटर स्लाइसमध्ये चिरून घेतलेले आहेत. टमाटे जास्त वेळ तेलामध्ये अजिबात परतायचे नाहीत, फक्त आपल्याला 1 ते 2 मिनटं स्लाइटली त्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझ्या recipe आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथे मी 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा गोडा मसाला ॲड करून घेतलेला आहे. तसेच थोडीशी कोथिंबीरही ॲड केलेली आहे. कोथिंबीर तेलामध्ये ॲड केली की त्याची चव खूप छान उतरते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं आपल्याला मसाल्यांना व्यवस्थित परतून किंवा शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी धनेपूड राहिली होती ती ॲड करून घेते. तीही आता व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये मी 1 वाटी फ्लावर चिरून ॲड करून घेतलेला आहे. आता तोही यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ मी बासमती धुवून स्वच्छ घेतलेला आहे, तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. तांदूळ मसाले भातात कधीही वापरताना तो स्वच्छ धुवूनच वापरायचा, म्हणजे तो अजिबात चिकट बनत नाही. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. ज्या डायरेक्ट ॲड केला तर भात चिकट बनतो. या वाटीने मी राईस मोजून घेतला होता, त्याच वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर 2 वाटी पाणी मी यामध्ये ॲड करून घेते. मसाले भातामध्ये डब्बल पाण्याचे प्रमाण वापरायचे असते. जर तुम्ही जास्त भाज्या वापरलेल्या असतील तर तुम्ही 2.5 पटी पाणी वापरू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला भात झाकण ठेवून शिजवण्याआधी यामध्ये 1 चमचा तूप ॲड करायचे. कोणताही भात बनवताना 1 चमचा तूप वरून ॲड नक्की करा, त्यामुळे चव खूप छान लागते. त्याचबरोबर भाताला खूप छान अशी शाईन येते. आता आपण झाकण ठेवून भात शिजत ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची recipe बनवून घेऊयात. इथे बघा आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, त्याला कलरही सुंदर आलेला आहे. ज्या कन्सिस्टन्सीची भाजी मला हवी होती ग्रेव्ही त्या पद्धतीची तयार झालेली आहे. आता आपण भाजी ही झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण कोथिंबीर वडी बनवून घेऊयात. इथे मी एक कोथिंबीरची पेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात.
त्याचबरोबर 1 चमचा धनेपूडही ॲड करायची. धनेपूडमुळे कोथिंबीर वडीला खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर इथे मी एक छोटा चमचा हळद ॲड करते. त्याचबरोबर 1 चमचा जिरे ॲड करायचे, 1 चमचा लाल तिखट ॲड करायचा. आपण इथे हिरव्या मिरची व लसणाचा ठेचाही वापरणार आहोत, त्यामुळे लाल तिखट जरा जपून वापरायचे. तसेच 1 चमचा भाजून घेतलेला ओवा, इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या व 2 मिरच्या मिक्सरला बारीक करून यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. इथे 1 वाटी बेसन व 1 चमचा तांदळाचे पीठ मी ॲड केलेले आहे. तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडी खूप छान अशी कुरकुरीत बनते. पिठाचे प्रमाण एक्झॅक्ट सांगता येत नाही. इथे मला 1 वाटी बेसन पुरेसे झालेले आहे. जर तुम्हाला जास्त सैलसर वाटले तर तुम्ही यामध्ये बेसनाचे प्रमाण वाढवू शकता. आता पाणी ॲड करून मी त्याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा डायरेक्ट तुम्ही ताटावर थापून वाफवू शकता, पण इथे मी याचे असे रोल बनवून घेणार आहेत व ते वाफवून घेणार आहेत. इथे या प्रकारे माझे 2 रोल तयार झालेले आहेत. आता आपण हे वाफवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेले होते व त्यावर याला मोदक पात्र म्हणतात, हे मी त्यावर ठेवून घेतलेले आहे. पण मोदक पात्राला तेल लावून घ्यायचे, मगच आपल्याला रोल त्यावर ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते त्या मोदक पात्राला चिटकत नाहीत. आता ताट झाकून आपल्याला एक 10 मिनिटं याला वाफवून घ्यायचे आहे. आता तोपर्यंत आपण आपला भात तयार झाला आहे का ते बघूया. हे बघा, आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे व सुटसुटीत असला आपला मसाले भात तयार झालेला आहे. सुगंधही खूप छान येत आहे. आता आपण भात झाकून ठेवूया. त्याआधी यावर मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून ठेवते. आता आपली वडी तयार झाली आहे का बघूया. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण सुरीने त्याला चेक करून बघूयात. जर तुमचे 10 मिनिटानंतरही कोथिंबीर वडी शिजली नाही तर अजून तुम्ही 4-5 मिनटं त्याला शिजवू शकता. हे बघा, सुरी माझी क्लीन निघाली, याचा अर्थ आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ही थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊयात. इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता पुऱ्या नेहमी तेल लावूनच लाटायच्या, अजिबात त्याला पीठ लावायचे नाही. जर तुमचे पीठ व्यवस्थित भिजले असेल किंवा कणिक भिजली असेल तर पुरीला अजिबात पीठ लावायची गरज लागत नाही. पीठ लावून पुऱ्या लाटल्या की त्याच्यावर एक वेगळा असा तेल तर खराब होतेच, त्याच पद्धतीने पुरीची थोडीशी चवही बदलते. या पद्धतीने आपल्याला कडक तेलामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. तुम्हाला कोणत्या कलरमध्ये पुरी आवडते त्या पद्धतीने तुम्ही त्याचा कलर काढू शकता.
श्रावणामध्ये खूप सारे सण असतात, त्यासाठी मी सात्विक व्हेज थाळीही बनवलेली आहे. त्याची लिंक मी डोक्यावर देते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे उपवास असतात, त्यासाठीही उपवासाची थाळी, उपवासाचे पदार्थही बनवले, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा व प्लीज चॅनलला लाईक नक्की करा. तसेच कमेंट करूनही सांगा ही थाळी कशी झालेली आहे. हे बघा, आपल्या टम्म अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण कोथिंबीर वडी तळून घेऊयात. कोथिंबीरचे रोल होते ते थंड झालेले होते, ते आता मी कट करून घेतलेले आहेत. नेहमी पुऱ्या आधी तळायच्या व नंतर कोथिंबीरची वडी किंवा कोणतीही वडी तळायची, म्हणजे कोथिंबीर वडीचा जो कलर असतो तो पुऱ्यांवर अजिबात चढत नाही. हे बघा, या पद्धतीने मी कट करून घेतलेल्या आहेत वड्या. आता ते तेलामध्ये सोडून घेते. वड्या नेहमी सुरुवातीला कमी गॅसवर व नंतर मोठ्या गॅसवर तळून घ्यायच्या, म्हणजे आतून मऊ व बाहेरून कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार होतात. एक 3 ते 4 मिनिटातच आपल्या वड्या तळून तयार होतात. हे बघा, खूप मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता मी वड्या बाहेर काढून घेते व आपली थाळी सर्व करून घेते. इथे ताटामध्ये सुरुवातीला आपण बनवलेली फ्लावर व बटाट्याची रस्सा भाजी, रसमलाई ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सवर डोक्यावरही देते, तसेच फोडणीचा भात, नारळी भात, अशीच घरच्याच साहित्यामध्ये सुंदर अशी चवदार अशी थाळीही बनवता येते. त्यामुळे ह्या राखी पौर्णिमेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तसेच कोथिंबीर वडी, टम फुगलेल्या पुऱ्या व मी इथे काकडीची कोशिंबीर करून घेतलेली आहे, जी आपण नेहमी करतो. काकडी, कांदा व दही व त्याला जिरं व मोहरी व कढीपत्त्याची फोडणी. ही आपली मस्त अशी थाळी तयार झाली. तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपींसोबत. तोपर्यंत नमस्कार.